आमदार बालाजी किणीकर म्हणाले की मतदारसंघामध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकासामुळे अंबरनाथचे नाव संपूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रात झालेले आहे. तसेच श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेमध्ये प्रत्येक विभागात सुखसुविधा उपलब्ध केल्यामुळे मतदारसंघामध्ये आनंदमय वातावरण दिसून आलं.
मध्ये सर्व नागरिकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकासामुळे आज सर्वच नागरिक एक नवीन अंबरनाथ, एक उभरतं अंबरनाथ याची ओळख पूर्ण जगामध्ये, पूर्ण भारतात, महाराष्ट्रात आणि प्रत्येक सुखसोयी नागरिकांना दिल्यामुळे सर्व नागरिकांमध्ये उत्साह आहे आणि भरभरून मतदान या ठिकाणी होत आहे.
Abhilash Daware, PV news, Ambernath.